उजवीकडे असे तीन तीन रोटेशन्स करायचे आहेत आपल्याला. रिलॅक्स. या सांध्यानंतर बोट. रिलॅक्स. कडून उजवीकडे तीन वेळेस आणि उजवीकडून डावीकडे तीन वेळेस. दोन्ही पण हात. ज्यांना त्रास होतो त्यांनी दुसऱ्या हाताचा आधार द्यायचा कोपऱ्याला. दोन्ही हात तीन तीन वेळेस. अगोदर उजवा हात, मग डावा हात. योग म्हणजे जोडणे, युंजते. रिलॅक्स. खांदे ते ठेवा. उजवीकडून डावीकडे किंवा गोल, कोपऱ्याने गोल काढायचा आहे. मोठा गोल झाला पाहिजे आपला. हे जे कोपरे आहेत त्यांनी पूर्ण गोल काढायचा आहे. समोर आल्यानंतर ते टेकले पाहिजे एकमेकांना. तीन वेळेस समोरून मागे, मागून पुढे, clockwise, anti clockwise. Relax. आता पायाचे करायचे उभं राहून स्ट्रेचिंग किंवा सूक्ष्म हालचाली. सगळ्यांना उंची छान असावी वाटते की नाही? त्यामुळे आपल्याला काय करायचंय? ताडासन. पंजावरती उभं राहायचंय. दोन्ही हात समोर, तुम्ही सगळ्यांकडे बघू शकता. दोन्ही हात वरती ठेवायचे. श्वास घेत घेत पाय पण स्ट्रेच करायचे आणि डोक्यावरचा हात अलगद वर वर स्ट्रेच, स्ट्रेच. हलायचं नाही, डगमगायचं नाही. रिलॅक्स. वरती गेल्यानंतर श्वास रोखून धरायचा आहे. श्वास घेत घेत हात वर, श्वास सोडत सोडत हात खाली. तीन वेळेस करा. श्वास घेत घेत वर, शाबाश. तिथं स्टेडी राहण्याचा प्रयत्न करा. सोडत सोडत खाली, श्वास सोडत सोडत खाली. अजून एकदा श्वास घेत घेत वर. रिलॅक्स. समोर. शाबाश. कडे, डावीकडे. श्वासांची संथ गती.
हळूवार करायचंय.
सदा सज्जनानन्ददाता
श्वास घेत घेत
चिदानन्द सन्दोहमोहापहारी.
याचे पण तीन प्रकार असतात. श्वास रोखून धरायचा आहे हात वर केल्यानंतर. पहिला प्रकार जे डगमग
जरा जन्म दुःखौघतातप्यमाना.
सुरुवातीला ज्यांना जमत नाही त्यांनी फक्त खाली आपल्या टाचेच्या तिथे पाऊल ठेवा. ज्यांना जमतंय त्यांनी वरती करा. ज्यांना अजून छान जमतंय त्यांनी दुसरा ताडासन, हस्तपादासन, एकपाद भुजंगासन, पर्वतासन, पर्वतासन, अष्टांग नमनासन. दोन्ही पायाची बोटं, गुडघे, छाती, दोन्ही हात, कमरेचा भाग वर, आठ भाग आपले जमिनीला, पृथ्वीला टेकलेले असतात, म्हणून अष्टांग नमनासन. भुजंगासन, भुजंग म्हणजे साप. पुन्हा पर्वतासन. जो पाय मागे घेतला होता तो पाय समोर, एक पाद भुजंगासन, हस्तपादासन, ताडासन, नमस्कारासन. एका लाईन आपले आपापले पोझिशन. सॉक्स. ओम अर्काय नमः. ओम भानवे नमः. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम आदित्याय नमः. ओम पूष्णेन नमः. ओम भास्कराय नमः. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम आदित्याय नमः. ओम खगाय नमः. ओम रवये नमः. नमस्कार. Very good. येतं तुला? आमची सर्वात छोटी योग साधक आहे ही. चल चल कर पटकन. मम्मी सोबत कर. एक, दोन, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. अजून फास्ट बघायचंय? कोणाकोणाला करायचंय सूर्यनमस्कार का बघा? 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. रिलॅक्स. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम भास्कराय नमः. ओम आदित्याय नमः. ओम पूष्णे नमः. ओम मरीचये नमः. ओम रवये नमः. ओम खगाय नमः. ओम भास्कराय नमः. ओम सूर्याय नमः. नमस्कार आसन. पार्श्व ऊर्ध्व हस्तासन, राईट लेफ्ट. देवी आसन, ताडासन, त्रिकोणासन, पार्श्व उत्तानासन, अंजनेयासन. Very good. Skandasana, Skandasana, Malasana, Malasana, पुन्हा स्कंदासन. भुजंगासन, अंजनेयासन.
चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालं
पार्श्व उत्तानासन,
प्रसन्नाननं
त्रिकोणासन,
दयालं
नजरवर, ताडासन,
मृगाधीशचर्माम्बरं
देवी आसन. छान.
प्रियं शङ्करं
नमस्कारासन, पुन्हा ताडासन, मग नमस्कारासन. लक्षात आलं? याच्यामध्ये सुद्धा 12 ते 13 आसनं आहेत.
ईशाननिर्वाणरूपं
पाय पुढे, क्रॉस your legs, Tadasana.
Bend your upper body. खाली वाका. हात मागे घ्या. मागून हात समोर करण्याचा प्रयत्न करा. एक एक पाय मागे घ्या आणि पृथ्वीला नमन करा. Very good. Relax. Anjaneyasana जे आपण पाहिलं होतं चंद्रनमस्कारामध्ये, त्याचा पुढचा प्रकार आहे. दोन्ही हात खाली टेकवा, मागचा पाय वर घ्या. स्ट्रेट. जेवढा वर घेता येईल तेवढा स्ट्रेट घ्या. Very good. Relax. Change your leg. पाय चेंज करा. पृथ्वीला नमन करा. दोन्ही हात समोर स्ट्रेट. रिलॅक्स. पुन्हा हात खाली टेकवा. मागचा पाय वर. Very good. Relax. Cross लेग्समध्ये पर्वता भुजंगासन करायचंय. आधी आपण दोन्ही पाय सरळ घेऊन भुजंगासन केलं आणि हे काय आहे? पाय क्रॉस आहे. क्रॉस पायामध्ये आपण भुजंगासन.